श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे कर्क राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष कर्क राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे हे आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष दोन हजार पंचवीस सामान्य असणार आहे. या वर्षी तुम्ही तुमच्या मेहनतीच्या प्रयत्नांच्या जोरावर यश मिळवू शकाल. तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्याकडे लक्ष द्यावे लागेल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु तुमच्या अकराव्या स्थानातून भ्रमण करेल. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी शुभ फलदायी राहील. तुमच्या आयुष्यात आनंदाची बरसात होईल. तुमच्या वैवाहिक जीवनातही सुख, समृद्धी आणि समाधान येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. तुमची आर्थिक स्थितीही स्थिर असेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. त्यामुळे तुमच्या उत्पन्नाचे प्रमाण वाढणार आहे. विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश मिळेल. या वर्षी तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर त्यामध्ये उत्तम यश मिळवू शकाल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घ्यायचे आहे त्यांच्यासाठी या वर्षाची सुरुवात खूप चांगली असेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठीही हे वर्ष उत्तम राहील. तुमचा व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही पूर्णपणे प्रयत्न कराल आणि त्यामध्ये तुम्हाला यशही मिळेल. तसेच तुमचे आरोग्यही उत्तम असेल. मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या नवव्या स्थानात प्रवेश करेल. त्यामुळे तुमचा मित्रांशी संवाद वाढेल. वैवाहिक जीवनात प्रेम आणि आपुलकी वाढेल. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक कठीण प्रसंगी खंबीरपणे साथ देईल. विवाह इच्छुकांचे विवाह होण्याचीही शक्यता आहे. परदेशात व्यवसाय करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील आणि ते तुम्हाला चांगला नफा मिळवून देतील.
या काळात तुम्ही घर, वाहन आणि मालमत्ता खरेदीसाठी खर्च कराल, परंतु खर्च करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. मे दोन हजार पंचवीस पासून राहू तुमच्या आठव्या स्थानातून आणि केतू दुसऱ्या स्थानातून प्रवेश करेल. ग्रहांची ही स्थिती तुमच्यावर नकारात्मक परिणाम करेल. तुमच्या आयुष्यात अचानक खर्चाचे प्रमाण वाढेल. या काळात तुम्ही पैसे कमवाल, परंतु हवी तेवढी बचत करू शकणार नाही. शेअर मार्केटमध्ये किंवा कोणत्याही योजनेमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक करावी, अन्यथा केलेल्या गुंतवणुकीतून तोटा सहन करावा लागेल. खर्च करताना खूप काळजीपूर्वक करा. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधामध्येही चढउतार दिसतील. दोन हजार पंचवीसच्या शेवटचे महिने तुमच्यासाठी खूप अडचणीचे असू शकतात. तुमच्या वैवाहिक जीवनात वादविवाद निर्माण होतील. हे वाद मिटविण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. एकंदरीतच या वर्षात कर्क राशीच्या लोकांसाठी काही आनंदाचे तर काही दुःखाचे प्रसंग समोर येतील. आता आपण कर्क राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कौटुंबिक जीवन, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. कर्क राशीच्या व्यक्तींना आर्थिक दृष्टिकोनातून अनेक चढउतार पाहायला मिळतील. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप छान असेल. तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील. देवगुरूची शुभ दृष्टी तुम्हाला व्यवसायामध्ये चांगले यश मिळवून देईल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठीही या वर्षाच्या सुरुवातीचा काळ खूप फलदायी ठरेल. मे दोन हजार पंचवीस नंतर परिस्थिती बदलू लागेल. तुमचे आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास हा काळ अजिबात अजिबात चांगला नाही. कोणत्याही प्रकारची रिस्क व्यवसायामध्ये घेऊ नका. कामाच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा नोकरी गमवावी सुद्धा लागू शकते. त्यामुळे तुम्हाला पैशांची कमतरता जाणवेल. व्यवसायात यश मिळविण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. दोन हजार पंचवीसच्या मध्यात तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर असाल. भागीदारी व्यवसाय करण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यास तुम्हाला चांगला फायदा मिळेल. पैसे मिळतील, परंतु जास्त खर्च झाल्यामुळे तुम्ही बचत करू शकणार नाही. जर कोणाकडून कर्ज घेतले असेल तर थोड्याफार प्रमाणात ते कर्ज तुम्ही फेडू शकाल.
नोकरी आणि व्यवसायाच्या बाबतीत हा काळ सामान्यच असेल. व्यवसायासंदर्भात केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. कोणत्याही योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल नाही, त्यामुळे सध्या तरी गुंतवणूक करणे टाळावे. तुम्ही प्रत्येक काम खूप आत्मविश्वासाने कराल. यावर्षी तुम्ही तुमचे काम आणि व्यवसायातील प्रामाणिकपणाच्या जोरावर यश मिळवू शकाल. विरोधकांपासूनही तुम्हाला सावधच राहावे लागेल, कारण ते तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. म्हणून कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या गुप्त योजना कोणासमोरही उघड करू नका. आपल्या व्यवसायासंदर्भात महत्त्वाची माहिती इतर कोणालाही देऊ नका, अन्यथा तुमचे खूप नुकसान होऊ शकते. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून संमिश्र स्वरूपाचे असेल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत जास्त जागरूक राहाल. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही योगासने आणि व्यायाम याकडे लक्ष द्यावे. या वर्षाच्या सुरुवातीला आरोग्याच्या जास्त तक्रारी जाणवणार नाहीत, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तुमच्या जीवनातील तणावही कमी होईल. तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या समाधानी असाल, परंतु वर्षाचा पुढील भाग तुमच्यासाठी थोडासा त्रासदायकच ठरेल. कर्क राशीच्या महिलांना आपल्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्हाला सांधेदुखी, गॅस, अपचन, सर्दी, खोकला, डोकेदुखी याचा त्रास होण्याची शक्यता आहे. हंगामी आजारामुळे तुम्हाला बराच शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावे. आरोग्याशी संबंधित समस्येकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वर्षाच्या मधल्या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तुमच्यावर कामाचा जास्त ताण असेल. कामाचा जास्तीचा ताण तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो, त्यामुळे तुम्हाला रागावरही नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करणे टाळावे लागेल, अन्यथा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. नियमित योगासने आणि ध्यानधारणा केल्याने नकारात्मक गोष्टींना आयुष्यातून तुम्ही बाजूला काढू शकाल. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुम्हाला आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागेल. वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा, दुखापत होण्याची शक्यता आहे. तसेच आपल्या आहाराकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. एकंदरीतच दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे.
कर्क राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष फारसे लाभदायक नसेल. वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे, परंतु वर्षाच्या शेवटी तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. खूप सावधगिरीने काम करावे लागेल. योग्य वेळेची वाट पहा आणि मगच निर्णय घ्या. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ फारसा अनुकूल असणार नाही. तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील तरच यश मिळू शकते. कामाच्या ठिकाणी खूप सावध राहूनच काम करावे लागेल. तुमच्या निष्काळजीपणामुळे तुम्हाला तुमची नोकरी सुद्धा गमवावी लागू शकते. त्यामुळे खूप आर्थिक अडचणी तुमच्यासमोर उभ्या राहतील. तुमच्यावरती कामाचे अतिरिक्त ओझे असेल. व्यवसायामध्येही तुम्हाला बऱ्याच अडचणी जाणवतील. तुमचे विरोधक तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न करतील. व्यवसायामध्ये नवीन योजना अयशस्वी झाल्यामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटेल. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. स्वतःचे नवीन काम सुरू करायचे असेल तर या वर्षाचा शेवटचा काळ त्यासाठी चांगला आहे. भागीदारी व्यवसाय करण्यासही काही हरकत नाही. पैसे कमाविण्याच्या अनेक नवीन संधी तुम्हाला मिळू शकतात. वर्षाच्या सुरुवातीच्या तुलनेत शेवटचे काही महिने तुमच्या करिअरच्या संदर्भात खूप अनुकूल असतील. येणाऱ्या कठीण प्रसंगामध्ये खूप संयमाने तुम्हाला सामोरे जावे लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. तुम्ही कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. कामामध्ये आळस अजिबात आणू नका, त्यामुळे तुमची कामे बिघडतील. यावर्षी शिक्षण, वैद्यकीय क्षेत्रात आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना अनेक चांगल्या संधी मिळतील. तुमच्या करिअरला एक नवीन दिशा मिळेल. यावर्षी बेरोजगार व्यक्तींना नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच अपेक्षित ठिकाणी बदली होऊ शकते. दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून संमिश्र स्वरूपाचेच असेल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुम्हाला तुमचा अहंकार आणि राग बाजूला ठेवून नाती जपावी लागतील. वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता आहे, परंतु तरीही तुमच्या कठीण प्रसंगी तुमचा जोडीदार तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. नात्यांमध्ये निष्काळजीपणा अजिबात करू नका, अन्यथा नाते दुरावण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात थोड्याशा अडचणी जाणवतील.
कुटुंबातील व्यक्तींमध्ये तणाव, मतभेद वाढण्याची शक्यता आहे. परस्पर संवादाने वाद मिटविण्याचा प्रयत्न करावा. एकमेकांच्या भावनांचा आदर करावा. तुम्हाला कुटुंबासाठी वेळ काढावा लागेल. तसेच जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नातेसंबंध चांगले राहतील. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले आहे. यावर्षी तुमच्या प्रेमविवाहाला कुटुंबातील व्यक्तींकडून मान्यता मिळू शकते. अविवाहित लोकांना विवाहाचे चांगले प्रस्ताव येतील. वैवाहिक जीवनाबद्दल असलेली चिंता दूर होईल. दोन हजार पंचवीसच्या मधल्या काळात तुम्हाला तुमच्या रागावर आणि अहंकारावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा नाते तुटू शकते. आपल्या जोडीदाराला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. जोडीदारावर संशय न घेता त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करा. दोन हजार पंचवीसच्या शेवटी नवीन नाती जोडताना जुन्या नात्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आपल्या जोडीदारापासून काहीही लपवू नका, त्याची फसवणूक करू नका. हे वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी अनेक बदल घडवून आणेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक नात्याला महत्त्व द्यावे लागेल, तरच नातेसंबंध टिकवून ठेवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. आता वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कर्क राशीने काय करावे आणि काय करू नये हे पाहूयात. कर्क राशीने यावर्षी मार्च, जून व सप्टेंबर या महिन्यात तीन कुमारिकांना भोजन द्यावे. ज्यांना हे शक्य नसेल त्यांनी दर पौर्णिमेला उपवास करावा व महादेव मंदिरात जाऊन पिंडीवर बेल अर्पण करून दर्शन घ्यावे. याचबरोबर यावर्षी कर्क राशीने या संपूर्ण वर्षभर घरात व घराबाहेर कोणाशीही विनाकारण वाद घालू नये, कारण छोट्या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात होऊन ते भांडण पोलीस कोर्ट कचेरीपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे जास्त न बोलता शांत राहून काम करणे तुम्हाला यावर्षी अत्यंत गरजेचे आणि फायद्याचेही आहे. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.